सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की उमा सकाळी शांत बसलेली असते. दादा नेहमीप्रमाणे उमासाठी चहा बनवतात. तेव्हा दादा म्हणतात की उमा, चहा झाला आहे. उमा म्हणते की हो. दादा म्हणतात की अगं काय झालं, इतकी शांत का आहेस? उमा काही नाही म्हणते. तेव्हा दादा त्यांचा चहा घेऊन बाहेर जातात. उमा सकाळ सकाळी कोणाला तरी फोन लावते. इकडे ओवीला नीरजचा फोन येतो. ओवी म्हणते एवढ्या सकाळ सकाळी कोणाचा फोन आला? ती कॉल रिसीव्ह करते तर त्यावर नीरज असतो. नीरज म्हणतो की ओवी, आज मी मुंबईला जाणार आहे आणि मुंबईला जायच्या आधी मला कमीत कमी निशीला भेटायचं आहे. त्यावर ओवी म्हणते की अरे नीरज, तुला सांगितलं आहे ना निशीने की तुला भेटायचं नाही आहे, मग तू का प्रयत्न करतोयस? त्यावर नीरज म्हणतो की बरं ठीक आहे ओवी, मग तू तर ये ना भेटायला माझ्याशी, 10च मिनटं बाहेर ये. त्यावर ओवी म्हणते की नीरज म्हणतो प्लीज ओवी ये. ओवी म्हणते की बरं ठीक आहे थांब, पण मला वेळ लागेल. नीरज थांबतो, ठीक आहे म्हणतो आणि ये. ओवी उठते आणि बाहेर जायला निघते. बाहेर अंगणातच नीरज उभा असतो. नीरजला बघून ती म्हणते की बोल बोल नीरज, काय काम आहे? त्यावर नीरज म्हणतो की ओवी, आता मला तू सगळं सांग, निशी काही सांगायला तयार नाही आहे, कमीत कमी तू तरी सांग ना की काय झालं आहे. तेव्हा ओवी म्हणते की काय झालं आहे म्हणजे आता ते तू तुझं तू शोधून काढ ना, आणि निशी बोलण्याच्या परिस्थितीत नाही आहे हे तुला माहीत आहे. त्यावर नीरज म्हणतो तुला काय करायचं आहे, मी आणि माझी मॉम आज आम्ही मुंबईला जाणार आहोत. त्यावर ओवी म्हणते की म्हणजे तुझी मॉम इथे कधी आली? नीरज म्हणतो की मी आलो त्याच्या मागे मागेच आले. त्यानंतर ओवी म्हणते की हां, आत्ता कळालं, निशीचा ॲक्सिडेंटच्या मागे नक्की काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला तेव्हाच लक्षात यायला हवं होतं. नीरज म्हणतो की what do you mean ओवी, तुला काय म्हणायचं आहे? ओवी म्हणते की आता it's high time, जा तुझ्या मॉमला विचार, निशीने रात्रभर खोलीत का कोंडून घेतलं हे पण विचार आणि ती इथं का आली आहे हे पण विचार. नीरज म्हणतो की तुला काय म्हणायचं आहे ओवी, स्पष्ट बोल. हे ऐकून ओवी म्हणते की हे सुद्धा तू तुझ्या मॉमलाच जाऊन विचार. नीरज ठीक आहे म्हणतो, आत्ता 10 मिनटात सगळं क्लिअर करतो. आपल्या तो हॉटेलच्या रूममध्ये जातो तेव्हा मेघना बॅगपॅक करत बसलेली असते. ती नीरजला बघताच म्हणते की अरे काय मुलगा आहेस तू, काल रात्री जायचं म्हटलास आणि आलाच नाहीस, काल जे गेलास ते आज तोंड दाखवतोस. नीरज म्हणतो की मॉम, मी तुला आधीच सांगितलं होतं मला काही गोष्टी क्लिअर करायच्यात, त्या केल्याशिवाय मी जाणार नाही. मेघना म्हणते की अरे नीरज, आता तरी तू चल, तू काय करतोयस? त्यावर नीरज म्हणतो की मॉम, तू मला सांग तू इथे का आलीस? तो उलट प्रश्न विचारायला लागल्यानंतर मेघना म्हणते का, काय झालं? तो म्हणतो की जायच्या आधी आपल्या दोघांना एकदा निशीला भेटायचं आहे, काय ते आज सगळं खरं होऊनच जाऊ दे. मेघना म्हणते की का, मला तिथे जायचं नाही, त्यांनी माझा एवढा अपमान केला आणि तुला असं वाटतं का तुझ्या मॉमने तिथे जावं? नीरज म्हणतो की माझ्या मॉमवर कुणीही चुकीचे अलिगेशन्स केलेले मला आवडणार नाहीत, त्यामुळे मॉम आपण जायचं आहे. मेघना मनात विचार करते की जायचं का, जाऊया आपण, तसंही मी डॉक्टरांना मॅन्युप्युलेट केलेलं आहे, त्या माझ्याच बाजूने आहेत, त्यामुळे काही गेलं तरी तिच्याकडे प्रूफ करायला काहीच नाही आहे, त्यामुळे मेघना जायला तयार होते. सकाळ झाल्यानंतर ओवी सगळेजण बाहेर बसलेले असतात चहा घेत, तेव्हा ओवी येऊन म्हणते की मेघना आंटी इथेच आहेत. हे ऐकल्यानंतर घरातले म्हणतात काय, ती कधी आली?
हे ऐकून ओवी म्हणते की ते आल्या, नीरज आल्यानंतर त्या लगेच मागे मागे आल्या होत्या. हे सगळं आपल्याला खूप आधी कळायला हवं होतं. त्यानंतर लाली म्हणते की म्हणजे ओवी तुला काय म्हणायचं आहे? हे ऐकल्यानंतर ओवी म्हणते की मला आत्ता कळते की निशीला गाडीवाल्याने धडक दिली, यामागे नक्कीच मेघना आंटींचाच प्लॉट असणार आहे. सगळेजण शॉक होतात. त्यांनासुद्धा कुठेतरी खात्री असते की ही बाई असं करू शकते. दादा म्हणतात की नाही, आपण कोणावर असं आळ घेऊ शकत नाही, आपल्याकडे त्या विरोधात काही पुरावा नाही आहे, त्यावेळी आपण बोलू नये. असं म्हटल्यानंतर ओवी बोलते की नाही, पण मला खात्री आहे ती बाई अशी करू शकते. हे ऐकल्यानंतर ती बघते तेवढ्यात नीरज आणि मेघना दारातच असतात. तेव्हा मेघना खूप फुल तोऱ्यात म्हणते की बोला आता काय बोलायचं आहे तुम्हाला, काय क्लिअर करायचं आहे ना ते समोरासमोरच करा, विचारा काय विचारायचं आहे तुम्हाला. हे ऐकल्यानंतर ओवी म्हणते की नीरज तू इथे का घेऊन आलास त्यांना, तू आत्ताच्या आत्ता तुझ्या मॉमला घेऊन निघून जा. त्यावर नीरज म्हणतो नाही, आज काय ते समोरासमोर होऊनच जाणार. ओवी म्हणते की नाव it's high time, आता सगळं सांगितलंच पाहिजे. निशी मागून लगेच ऐकते आणि म्हणते ओवी थांब, प्लीज नको सांगू सगळं, प्लीज नको सांगू. त्यानंतर नीरज म्हणतो नाही, आता ओवी बोलत आहेस ना तर तू सगळं बोल. त्यानंतर ओवी सांगते की अरे तुझ्या आईनी तुला गोळ्या दिल्या होत्या, तुझं बाळ जीवे मारण्याचं, बाळाला काहीतरी करेन, जर ती तिथे राहिली तर बाळाच्या जीवाशी काहीतरी करेन, म्हणून निशी घाबरली आणि ती पॅनिक झाली. तिनं रात्रभर कोंडून घेतलं. नशीब उमाई आणि दादा वेळेवर पोहोचले आणि तिला रेस्क्यू करून इकडे आणलं. नीरज म्हणतो की what Mom, seriously मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मेघना फुल तोऱ्यात म्हणते की तुझी हिंमत कशी झाली असं म्हणून अंगावर धावून जात असते की इतक्यात लाली आडवी येते आणि म्हणते की मागं व्हायचं, ओवीवर धावून यायचं काही काम नाही, नाहीतर ते आम्हालासुद्धा करता येतं, मागं राहायचं आम्हालासुद्धा बोलता येतं. हे ऐकल्यानंतर मेघना म्हणते की तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची, काय प्रूफ आहे तुझ्याकडे? ओवीसुद्धा सगळं नीरजला सांगत असते. नीरजसुद्धा विचारत असतो. तेव्हा चारू येते आणि म्हणते की पुरावा ना, मी आहे पुरावा, जिवंत पुरावा आहे. हे ऐकल्यानंतर सगळे घरातले म्हणतात आता तू इथे का आली, तू तोंड काळं केलं होतंस ना तिकडे, मग आता इथे कशाला आली? चारू म्हणते की तुम्हाला पुरावाच हवा आहे ना, मी आहे, पुरावाही आहे आणि जिवंतही आहे, मला विचारा काय विचारायचे ते. लाली म्हणते की आता हिला कोणी बोलवलं? उमा म्हणते की चारूला मी बोलवलं, पण आत्ता चारूचं बोलणं महत्त्वाचं आहे, सगळं सत्य बाहेर येणं महत्त्वाचं आहे. चारूशी जे मला बोलायचं आहे ते मी नंतर बोलेनच, पण आत्ता सगळं सत्य बाहेर येणं महत्त्वाचं आहे. हे ऐकल्यानंतर उमा बोलते की बोल चारू, तुला काय बोलायचं आहे, तू काहीही लपवू नकोस. मेघनासुद्धा जरा भिलेलीच असते. चारू म्हणते की काय मेघना आंटी, तुम्हाला पुरावाच हवा होता ना? मेघना म्हणते काय तुम्ही कोणावर लक्ष ठेवताय, जिने तुमच्या घरात राहून एवढा मोठा मिसअंडरस्टँडिंग आणि एवढा मोठं कांड केलं त्या मुलीशी तुम्ही माझी कंपॅरिझन करताय. चारू शांत बसते. ते म्हणते तुम्हाला फक्त पुरावाच आहे ना, आहे माझ्याकडे पुरावा. मेघना म्हणते काय पुरावा आहे तुझ्याकडे आणि असला कसला पुरावा आहे?
तुला जास्त सुचतंय का गं? असं म्हटल्यानंतर ती तिलाच धमकी देत असते. चारू म्हणते की हो, तुम्हाला पुरावा बघायचा आहे ना, हा हा बघा पुरावा, असं म्हणते. आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.